राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या तसेच कृषी मंत्री यांच्याकडून कर्जमाफी, पीक विम्याबाबत सर्वात महत्त्वाची अपडेट्स देखील आलेले आहेत. त्यातली त्यात कापूस सोयाबीन दराबाबत देखील दिलासा देणारी बातमी आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं, व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहिले की सर्व काही अपडेट तुम्हाला पीक विम्याची देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की रोजची रोज अपडेट देखील पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर तीन लाख पंधरा हजार चौसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरची चारशे बत्तीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर. शेतकऱ्यांना चांगला दिलासा महायुती सरकारकडून हे वाटप देखील पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली असून आता पहिल्या क्रमांकावरती हिंगोली जिल्ह्याचा समावेश असून हिंगोली जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात वाटप पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच काही जिल्ह्यांचे अपडेट या व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून कळवा व चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पुढे देऊ. सध्या स्थितीला मदत मंजूर. महत्त्वाची बातमी, दोन वर्षे उलटूनही अडीच हजार शेतकऱ्यांना मिळेना मदत, दुसऱ्यांदा केली केवायसी. कर्जत तालुक्याच्या सततच्या पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान, मात्र मदत मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचं चित्र. महत्त्वाची अपडेट, तांत्रिक अडचणीमुळे ई पीक पाहणी अडथळे, शेतकरी झाले त्रस्त. सोयगाव तालुक्यातील स्थिती फक्त वीस टक्केच झाली नोंदणी. सध्या जर पाहायला गेलं तर बनगेविरीला आता बसणार चाप, सध्या स्थिती. महत्त्वाची बातमी सीड गोल्ड सोयाबीन बीज बाबत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यातून शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास आहे व शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलेल्यानुसार चांगला शेंगाला माल देखील म्हणजे झाडाला चांगल्या शेंगा लागलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये भरघोस माल लागला असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. फवारणी खर्च देखील कमी होत असल्याची माहिती यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडून. सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये कधी मिळणार? मात्र आता फडणवीस सरकारमधील मंत्र्यांनी स्पष्ट सांगितले, महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना काढली, आता लवकरच दोन हजार शंभर रुपये मिळणार असल्याची देखील माहिती. अखेर लसूण आणि शेवगा झाला स्वस्त, मात्र पालेभाज्यांसह फळभाज्याही आल्या आवाक्यात. कृषी उत्पन्न बाजार समितीसह बाजारात आवक वाढली. सध्या स्थितीला कांद्याच्या दरात देखील काही ठिकाणी झाली घसरण. बारा हजारांवरून तुरीचे दर आले आता पाच हजार रुपयांवर. नवीन तूर काढणीपूर्वीच कोसळले आहेत भाव. शेतकऱ्यांवर पुन्हा मोठे संकट. आर्द्रतेचे प्रमाण जास्त असल्याने दरामध्ये घसरण पाहायला मिळत आहे. बारा हजारांहून तब्बल तुरीचे दर जे आहेत ते पाच हजार रुपयांपर्यंत.
सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना एकरी बारा हजार रुपयांची मदत. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकरी म्हणजे पाहू शकता हेक्टरी नसून एकरी शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मदत देणार असल्याचा सरकारचा निर्णय झालेला आहे. राज्यातील सर्व शेतीयोग्य जमिनीसाठी ही मदत दिली जाणार आहे. तसेच भूमिहीन शेतमजुरांना देखील इंदिराम्मा आत्मीय भरोसा योजनेतून वर्षाला बारा हजार रुपये दिले जाणार आहेत. या महिन्यापासून म्हणजे सव्वीस जानेवारीपासून योजनेला सुरुवात होणार आहे. तसेच कोणत्याही अटीविना शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना ही मदत देण्यात येईल असे जे आहे ते स्वतः रेवंत रेड्डी यांनी सांगितलेले आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर तेलंगणा सरकारचा सर्वात मोठा निर्णय आहे. महाराष्ट्रात देखील ही योजना लागू होणार होती, मात्र महाराष्ट्राच्या आधीच तेलंगणा या ठिकाणी शेतकऱ्यांना एकरी बारा हजार रुपयांची मदत पाहायला मिळत आहे. अजून सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रासाठी पीक विमा योजनेचा लाभ मिळणार असून जिल्ह्यांची यादी आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. घरातील पांढरे सोने काळवंडले, बाजारात भावही कोसळले. देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकरी हतबल, कमी भावात कापसाची विक्री, शेतकरी सापडले आर्थिक संकटात. सध्या जर पाहायला गेलं तर घरातील पांढरे सोने आता काळवंडलेले आहे. दरामध्ये सध्या स्थितीला जास्त वाढ नसल्यामुळे शेतकऱ्यांनी अजून देखील कापसाची विक्री केलेली नाहीये. दरात कधी वाढ होईल याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. सर्वात महत्त्वाची बातमी, कांदा खरेदी घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करा, शेतकऱ्यांची केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांच्याकडे आली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा खरेदी घोटाळ्याची उच्चस्तरीय चौकशी करा, त्यातली त्यात शेतकऱ्यांची आता थेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान पाहायला मिळत आहेत, यांच्याकडे ही मागणी आहे. पुढे काय निर्णय होतो याकडे देखील शेतकऱ्यांचे लक्ष. चौवेचाळीस हजार त्रेपन्न शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची प्रतीक्षा, मात्र सोयगाव तालुक्याला काही ठिकाणी दिलासा. सोयगाव तालुक्यासाठी सव्वीस कोटी रुपये यापूर्वीच मंजूर, याद्या अपलोड करण्याचे अखेर काम सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. आता सोयगाव या ठिकाणी तर वाटप होत आहे. तुमचा तालुका कमेंट करून कळवा, तुमच्या तालुक्यात काय पीक विम्याची स्थिती आहे, तसेच जिल्ह्याची काय अपडेट आहे ते देखील आपण देणार आहोत. त्यातली त्यात जिल्ह्याची अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट नक्की देऊ. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सोयगाव या ठिकाणी सव्वीस कोटी रुपयांची मदत मंजूर झालेली असून आता याच्या यादी अपलोड करण्याचे काम सुरू झालेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अतिवृष्टीची नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांना मिळणार. सोयाबीनला अकोला या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. तसेच कमीत कमी दर तीन हजार तीनशे पस्तीस तर आवक या ठिकाणी तीन हजार पाचशे सतरा क्विंटल पर्यंत आलेली होते. सोयाबीनच्या दरामध्ये या ठिकाणी जास्त वाढ देखील झालेली नाहीये व घट देखील झालेली नाहीये. कालच्या बराबरीनेच बाजारभाव.
शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षे उजाडले तरी पीक विमा व अतिवृष्टीच्या रकमेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खरीप हंगाम शासनाच्या मदतीसाठी लाभार्थ्यांना आणखी एक महिना करावी लागणार प्रतीक्षा. नवीन वर्ष आता उजाडलेले आहे तरी पीक विमा व अतिवृष्टीची रकमेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. सध्या जर आता विचार केला तर खरीप हंगाम देखील आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे. मदत शेतकऱ्यांना कधी मिळणार प्रश्न. राहुरी तालुक्यात ऊस, गहू, कांद्याची विक्रमी लागवड. धरणे भरल्याने पाणी मिळणार असल्याने शेतकऱ्यांनी एवढी लागवड केलेली आहे. सध्या स्थितीला यावर्षी पाण्याचा मुबलक साठा आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये जोरदार मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. बहुतांश ठिकाणी पाणीसाठे हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर कांदा व गव्हाची लागवड देखील मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर ताण, शेतकरी कर्जमाफीचा निर्णय सहा महिन्यांनी, मंत्री कोकाटे. शेतकरी कर्जमाफीबाबतचे अपडेट. त्यातले त्यात लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर सध्या ताण असल्याची देखील माहिती मिळत आहे. लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपयांचे वाटप देखील आता सध्या करण्यात आलेले आहे. मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, तब्बल आता दहा कोटी बावीस लाख रुपयांची नुकसान भरपाई होणार वाटप. आता कोणता तालुका कोणता जिल्हा आहे सविस्तर पाहूयात. व्हिडिओ आता शेवटपर्यंत ही बातमी बघा. सध्या जर विचार केला तर आता चौदा हजार सातशे त्रेचाळीस शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. म्हणजे दहा हजाराहून अधिक व पंधरा हजाराच्या पेक्षा आतले शेतकरी यामध्ये पाहायला मिळत आहेत. म्हणजे चौदा हजार शेतकरी संख्या असून शेतकऱ्यांना दहा कोटी बावीस लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर झालेली असून राज्य सरकारकडून मान्यता मिळाल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती मोठी नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यात येणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर दहा कोटी बावीस लाख रुपयांचे वाटप. रब्बी पीक पाहणीकडे शेतकऱ्यांची पाठ. पिंपरी निर्मळची पंचवीस तर तालुक्याची अवधी पंधरा टक्केच नोंद. ई पीक पाहणीबाबतचे अपडेट. सध्या जर पाहायला गेलं तर ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून पुढे चालून मदत मिळेल. जर तुम्हाला हेक्टरीत बारा हजार तेरा हजार पाचशे रुपयांचा लाभ जर घ्यायचा असेल तर ई पीक पाहणी करून ठेवा, जेणेकरून जर नुकसान काय झाले तरच तुम्हाला अनुदान मदत देखील पाहायला मिळू शकते. त्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचे राहील. सर्वात महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी दोनशे सव्वीस कोटी रुपयांची मदत जाहीर. पुढील यादी आलेली आहे. आता कोणता जिल्हा आहे ते आपण पाहूयात. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले जिल्हे देखील कमेंट करून चॅनल सबस्क्राईब केलेले होते, नोटिफिकेशन बेलला देखील ऑलवरती टाकलेले होते, त्यांच्या देखील अपडेट्स आता देणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर तब्बल यामध्ये एक लाख म्हणजे सध्या जर विचार केला तर एक लाखांपेक्षा अधिकची रक्कम ही एका गावासाठी पाहायला मिळत आहे. म्हणजे जरी तुरळक शेतकरी संख्या असली तरी मोठी रक्कम ही दिसून येत आहे. सध्याचा जर विचार केला तर आता सध्या स्थितीला एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे तेवीस शेतकऱ्यांना जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये रकमेचे वाटप करण्यात येणार आहे. एकंदरीत विचार केला तर यामध्ये दोनशे सव्वीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार असल्याची माहिती सध्या स्थितीला मिळत आहे. यामध्ये आता यादीतील चौथ्या क्रमांकाचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. नाशिक जिल्ह्याची देखील आपण अपडेट थोड्या वेळापूर्वी पाहिली. लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. आता येत्या चार ते सहा महिन्यातच शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता. सध्या स्थितीला महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना चार ते सहा महिन्यांनी कर्जमाफी देणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमुळे थोडासा ताणतणाव देखील पैशाचा पाहायला मिळत आहे, म्हणजे तिजोरीवरती भार असल्याचं चित्र आहे. मात्र आता जास्त जे आहे ती विचार करण्याची गरज नाहीये. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी होणार आहे, महायुतीने दिलेला शब्द हा पूर्ण होणार आहे असं देखील स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हटलेले आहेत. नववर्षात कांदा तीन हजारांवर, निर्यात शुल्क कपातीची मागणी. सध्या स्थितीला नऊ वर्षामध्ये कांदा हा तीन हजार रुपयांवर पाहायला मिळतोय. निर्यात शुल्क कपातीची मागणी आता मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरू लागलेली आहे. एकंदरीत विचार केला तर नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच दरामध्ये काही ठिकाणी घसरण झालेली आहे. मात्र काही भागामध्ये तीन हजार रुपयांपर्यंत दर पोहोचलेले आहेत. यामुळे काही भागात शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. कांदा लागवडीसाठी रात्रीचा दिवस, मजूर टंचाई भरनियामुळे शेतकरी झाले आहेत त्रस्त. सध्या विचार केला तर कांदा लागवडीसाठी रात्रीचा दिवस पाहायला मिळत आहे. मजूर टंचाई भारनियमामुळे शेतकरी देखील त्रस्त झालेले आहेत. एकंदरीत जर आता विचार केला तर कांद्याबाबतची परिस्थिती पाहायला मिळत आहे. कांदा लागवड देखील मोठ्या प्रमाणात. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे व शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची सावट पाहायला मिळेल. मात्र हा पाऊस जास्त जोरदार नसून हलक्या स्वरूपाचा राहणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पुढील दहा दिवस देखील कसल्याही पावसाची शक्यता नाहीये. थंडीचा जोर कमी जास्त प्रमाणात राहील. मात्र आता थंडीचा जोर देखील काही भागामध्ये कमी होणार आहे तर काही भागामध्ये थोडासा वाढणार आहे. कमी जास्त थंडी ही पुढील दहा दिवस पाहायला मिळू शकते व त्यातली त्यात पावसाचा जोर या ठिकाणी कोणत्याच भागात राहणार नाहीये, हे लक्षात घ्या. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. तुमच्याकडे कोणते पीक आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.